न्यूझीलंड एक, भारत शून्य champions trophy. न्यूझीलंड तीन, भारत शून्य T twenty world cups. New Zealand एक, भारत शून्य डब्ल्यू टी सी. न्यूझीलंड पाच, भारत पाच ओडीआय वर्ल्ड कप्स. आपण नेहमी म्हणतो की भारतासाठी ऑस्ट्रेलिया ही सर्वात डेंजरस साईड आहे I C C इव्हेंट्समध्ये आणि जेव्हा कधी I C C event येतो, भारत विरुद्ध पाकिस्तान रायव्हलरीबद्दल खूप हाईप केली जाते. पण मागच्या काही वर्षांमध्ये ही रायव्हलरी खूप वन साइडेड राहिलेली आहे आणि असंच हे गुड बॉयज, काम जेंटलमॅन न कळत भारतासाठी I C C टुर्नामेंट्समध्ये सर्वात मोठं हेडेक बनले आहे. खास करून आपण जर दोन हजार नंतरचा विचार केला गेला, I C C टुर्नामेंट्समध्ये सर्वात डिफिकल्ट टीम भारतासाठी कोणी राहिली असेल तर ती आहे न्यूझीलंड. आपण चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दल बोलूया. न्यूझीलंड एक, भारत शून्य. न्यूझीलंड आणि भारत हे दोन हजारच्या चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलमध्ये एकमेकांविरुद्ध समोर आले होते आणि न्यूझीलंडने तो सामना जिंकला होता, thanks to Chris केन्सची once in a lifetime innings. एकशे तेरा चेंडूंमध्ये एकशे दोन धावा केल्या आणि त्यांनी न्यूझीलंडला आपलं सर्वात पहिलं I C C tournament जिंकून दिलं. भारताने या अख्ख्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये डॉमिनेट केलं होतं. ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका सारख्या चांगल्या टीम्सना हरवलं होतं. पण शेवटी काय झालं? फायनलमध्ये येऊन न्यूझीलंडने बाजी मारली. आता टी ट्वेंटी वर्ल्ड कप्स बद्दल बोलूया. न्यूझीलंड तीन, भारत शून्य. जगातली सर्वात श्रीमंत टी ट्वेंटी लीग कुठे आहे? तर ती भारतामध्ये. प्रत्येक वर्षी असे अनेक प्लेयर्स येतात ज्यांचं टॅलेंट बघून इंडियन क्रिकेटची डेप्थ किती आहे हे समजतं, खास करून टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये. पण आश्चर्याची गोष्ट ही आहे की भारताने एकदाही न्यूझीलंडला टी ट्वेंटी वर्ल्ड कप्समध्ये हरवलं नाहीये. सर्वात आठवणीत राहिलेली मुवमेंट कोणती टी ट्वेंटी वर्ल्ड कप्समधून? माझ्यासाठी तर ती सँटनर स्पेल आहे. अकरा रन देऊन चार विकेट दोन हजार सोळाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये नागपूरच्या ग्राउंडवर. भारत फक्त एकशे सत्तावीस रन्सचा टार्गेट चेस करत होता आणि भारतीय टीम एकोणऐंशी रनवर ऑल आउट झाली. तुम्हाला माहिती आहे त्या इनिंग्समध्ये सँटनरचे चार विकेट्स कोण होते? रोहित शर्मा, एम एस धोनी, सुरेश रैना आणि हार्दिक पांड्या, the legends of Indian cricket. I mean, एका बॉलरसाठी हे स्वप्नपूर्तीसारखंच आहे. सो आता वेळ येते ओडीआय वर्ल्ड कप्सची. जेव्हा आपण भारत विरुद्ध न्यूझीलंड ओडीआय वर्ल्ड कप्समध्ये बोलतो तर लगेच आठवणीमध्ये येतात त्या दोन आयकॉनिक सेमीफायनल्स, दोन हजार एकोणीसची सेमीफायनल, दोन हजार तेवीसची सेमीफायनल. तुमच्या सर्वात जास्त आठवणीत कोणती सेमीफायनल आहे? ती दोन हजार एकोणीसची एम एस धोनी रनआउटवाली का दोन हजार तेवीसची जिथे विराट कोहलीने पन्नास ओडीआय सेंचुरीज कंप्लीट केल्या वानखडेमध्ये, तेही क्रिकेटच्या देवासमोर? हे मी तुमच्यावरती सोडून देतो. ओडीआय वर्ल्ड कप्समध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंडचा सर्वात मेमोरेबल मोमेंट कोणता? कमेंट करा. आणि मग the epic W T C final. दोन हजार एकवीस मध्ये पहिली डब्ल्यू टी सी फायनल खेळली गेली होती आणि ही आठवणीत राहिली जाणार ते म्हणजे न्यूझीलंड आपल्या लेजंड्ससाठी खेळत होती. रॉस टेलर आणि बी जे वॉटलिंग हे दोन्ही प्लेयर्स त्याच वर्षी टेस्ट क्रिकेटमधून रिटायर झाले आणि पुन्हा भारताने हा सामना गमावला न्यूझीलंड समोर आणि तेही खूप चांगल्या मार्जिनने गमावला. पण हा हा सामना सुद्धा रेन अफेक्टेड होता. मग ते दोन हजार एकोणीस असो किंवा दोन हजार एकवीस असो आणि इंग्लंडमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना होत असेल तर पावसाने गंमत केलीच पाहिजे, नाही का? भारत विरुद्ध न्यूझीलंड I C C टुर्नामेंटमध्ये तुमचा फेवरेट मोमेंट कोणता? कमेंट करा. धन्यवाद.